नमस्कार, मी जितेंद्र जाधव. बातमीच्या बोलावाच्या माध्यमातून आज आपण एक महत्वाची आणि इंदापूर तालुक्यासाठी नव्हे तर महायुतीसाठी एक धक्कादायक बातमी समोर घेऊन येतोय. राज्याचे माजी मंत्री, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते व राष्ट्रीय साखर महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील हे आज शरद पवार यांच्याबरोबर बैठक होणार आहे. पुण्यामध्ये बैठक होणार असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांच्या माध्यमातून मिळत असून गेल्या महिन्याभरापासून इंदापूरमध्ये काय होणार, इंदापूर विधानसभेची जागा जी आहे ती महायुतीला जाणार की या महायुतीमधून हर्षवर्धन पाटलांना सुटणार की दत्तात्रय भरणे यांना सुटणार, हे अधोरेखित होतंय, अजून स्पष्ट नव्हतं. मात्र गेल्या 2 दिवसापूर्वी इंदापूरमध्ये अजित पवार यांनी जी जनसन्मान यात्रा घेतली त्या यात्रेच्या सभेमध्ये अजित पवार यांनी दत्तात्रय भरणे हेच उमेदवार असतील असे स्पष्ट संकेत दिले आहेत. या संकेतानंतर इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील समर्थकांनी हर्षवर्धन पाटील यांच्याकडे भाऊ तुतारी हाती घ्या अशी साथ घातली होती. गेली 2-4 दिवस झालं इंदापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या भूमिका आहेत त्या भूमिकेच्या विरोधामध्ये हर्षवर्धन पाटील समर्थक प्रचंड आक्रमक झाले आहेत. तर काही राष्ट्रवादी जे लोक आहेत यांनी ज्या काही आतापर्यंतच्या घटना घडल्या आहेत त्या घटनेच्या बाबत त्यांच्या नेतृत्वाकडे माहिती जरी दिली असली तरी हर्षवर्धन पाटील समर्थकांनी भाऊ तुतारी हाती घ्या म्हणून हर्षवर्धन पाटील यांचे व शरद पवार यांचे काही दिवसापूर्वीचे फोटो आणि व्हिडिओ स्टेटसला ठेवल्याचे चित्र आहे. यानंतर राज्यामध्ये राजकीय घडामोड एकदम वेगाने हलत आहे. जसे बारामती लोकसभा मतदारसंघ हा देशामध्ये लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये केंद्रस्थानी होता, तशाच प्रकारे इंदापूर विधानसभा मतदारसंघ हा सध्या राज्यामध्ये चर्चेत असलेला मतदारसंघ आहे. याच मतदारसंघामध्ये पूर्ण राज्यामध्ये चर्चा आहे. त्याच अनुषंगाने काय होणार हे आतापर्यंत लोकांना वाटत असतानाच हर्षवर्धन पाटील हे तुतारी हाती घेणार का हे पाहणं औचित्याचं आहे. कारण आज एक महत्वाची माहिती समोर येते, हर्षवर्धन पाटील आणि शरद पवार यांच्यामध्ये बैठक होणार असल्याची माहिती सूत्रांच्या माध्यमातून मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महायुतीला विशेष करून भाजपला मोठं भगदाड पडणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील एक मोठे नेते, सहकारातील अतिशय ज्ञान असलेले, सहकारात पकड असलेले एक नेते म्हणून हर्षवर्धन पाटलांची ओळख आहे आणि ते आता शरद पवारांच्या पक्षामध्ये म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षात जाऊन तुतारी हाती घेणार असल्याची चर्चा असतानाच आजची जी भेट आहे त्या भेटीमुळे आता पुढे काय होणार की फक्त घोषणेची औपचारिकता बाकी आहे हे सर्व पाहावं लागणार आहे. तोपर्यंत आपण प्रत्येक गोष्टीची अपडेट घेणार आहोत. तोपर्यंत आमच्या बातमीचे बोला या डिजिटल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.